नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, टीव्ही इंडस्ट्रीतून एक गुड न्यूज आली आहे. Ye rishta kya kehlata hai fame अभिनेता बाबा झाला आहे. लग्नानंतर सहा वर्षांनी अभिनेत्याच्या घरी पाळणा हलला आहे. सोशल मीडियावर ही गुड न्यूज अभिनेत्याने चाहत्यांसोबत शेअर केली. टीव्ही अभिनेता रोहित पुरोहितला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली आहे. रोहितच्या पत्नीने गोंडस बाळाला जन्म दिला आहे. रोहित पुरोहितने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत आनंद व्यक्त केला. पंधरा सप्टेंबर रोजी रोहितच्या घरी चिमुकल्याचं आगमन झालं. तुमचं प्रेम, समर्थन आणि आशीर्वाद यासाठी धन्यवाद, असं त्याने पोस्टमध्ये म्हटलं आहे. त्याच्या पोस्टवर कमेंट करत चाहत्यांनी आणि सेलिब्रिटींनी रोहितचं अभिनंदन करत त्याला नव्या जर्नीसाठी शुभेच्छाही दिल्या आहेत. रोहित आणि शीनाने दोन हजार एकोणावीस मध्ये लग्न करत संसार थाटला होता. काही महिन्यांपूर्वी त्यांनी आई बाबा होणार असल्याची माहिती सोशल मीडियावर शेअर केली होती. एका मालिकेच्या सेटवर रोहित आणि शीना भेटले होते. त्यानंतर काही काळ डेटिंग केल्यानंतर त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. आता ते आई बाबा झाले आहेत.